हा काय करतोय बब्या? काय करतोय तू? हा झालं का टवाळक्या करून झाल्या? होय रे. हा बरं, खोड्या पिड्या करून झाल्या असतील. हा झाल्या खोड्या करून बबड्या? खोड्या करून झाल्या का? ए पोरा, भांडणं केले असतील है ना? भांडणं केले ना? बरं, ब्राउनीला मारलं का? ब्राऊन हा माहिती आहे ना मला, तेवढा त्या कामातला हुशार आहेस तू. सांगतो पण साऱ्या गोष्टी केलेल्या है ना बाब्या? सांगतो ना तू? हो रे, कुठे गेला रे हो बाबड्या? सांगतो ना सारं खरं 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 सांगतो ना? हो रे पिल्या, हुशार असतं पोरग, सारं सांगतं. बाबड्या, ऐ बाब्या, ऐ रो, ब्राउनीला मारलं ना तू? मारलं ना? होय मारलं. हिरो तू बाहेर ये जरा. बाब्या बाहेर ये, ये बाहेर, इकडे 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 जरा थांब, तू बस खाली बे, इकडे मला सांग जरा, तू मग कशी ब्राउनीला का मारित होता बाबड्या? ऐ ऐ, कशामुळे मारत होता तिला? क- काय केलं तिने? हा सांगाय काय केलं की ऐकायचं नाही ना? ना ऐकल्यासारखं करतो म्हणजे ऐकूच येत नाही असं करतो. हा इकडे तुला बोलतोय मी बाळा. अरे मी बोलतोय तुला. काय केलं होतं ब्राउनीने मगाशी? कशामुळे मारलं तिला बब्या? कशामुळं? हा दांगा मस्ती करायला पाहिजे तुला नुसती घरामध्ये धिंगाणा. शंभूला पण मारले दुपारी. तू मारले का नाही बब्या? मारलंय ना? हा मारलंय ना? खरं सांग मग, का मारलं? का मारलं? दादागिरीच करते. तो कसं बघतोय एका डोळ्याने. तो कसे नाटक तो. बाबड्या तुला काय वाटतं, तू खोडी करत नाही? हं खोडी करत नाही तू? ए हिरो इकडे बघ, इकडे बघ बाब्या, खोडी करत नाही तू? नाटकं करतो ते बघ. एक तर तू घरामध्ये धिंगाणा करतो, ते घालतो ते घालतो, तोंड लपू नको.
सारं बघितलंय मी व्हिडिओ कॉलवर, सारं तुझे भांडणं, तू मागं लागतोय. हां, तुला काय बोलायचंच नाही का मी बाब्या? बोलायचं नाही तुला काही? बोलायचं नाही ना मी? हां, ते कसं आत करतंय मला पुढं ते बघ. बरं नाही नाही. अरे थांब, नाही काय कर, अरे नाही काय करत बाबा, मी लाड करतो लाड. बरं ठीक आहे, नाही ओरडत नाही तुला, नाही ओरडत नाही ना. बरं नाही काय करत, नाही नाही नाही, हुशार असतो पोरगं माझं. ते बघ कसलं सेन्सर थापड्या गप्पा मारायला पाहिजे नुसत्या. चल इकडे, चल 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 बाब्या, चला चल, हुशार असतं माझं पोरग. बबड्या कुठं तोंड लपवतोय बघितलं का तो? ह्याला काय आम्ही खवळायचं नाही, ह्याला काय बोलायचं नाही, काय बोललं की राग येतो ह्याला परत. चल उठ, चल उठा, चल बाब्या, चल उठ रे, उठ, चल.